दुर्गाडी किल्ल्याच्या कामाचा पावसामुळे वेग मंदावणार आहे, कारण संरक्षण भिंतीची पुनर्बांधणीला सुरुवात झालेली आहे. दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत बुधवारी कोसळल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर भिंतीचा जो भाग कोसळला होता त्यामागची माती काढून भिंत पुन्हा बांधण्यात येणार आहे. हे काम लाईममध्ये केलं जाणार आहे.
नमस्कार, Jai Maharashtra. कल्याणच्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर मी आता आहे. कल्याणच्या दुर्गाडी ऐतिहासिक किल्ल्याची संरक्षण भिंत जी होती ती काल कोसळली होती. काल एक तासाचा पाऊस झाल्यानंतर गेल्या दोन तीन दिवसापासून ही जमीन खचत होती आणि ही संरक्षण भिंत जी पुरातत्व खाते आणि सार्वजनिक बांधकामाच्या अंतर्गत जी बांधली गेली होती ती कोसळली आहे. ते कोसळल्यानंतर इथली परिस्थिती आपण पाहू शकतो की जो बुरुज आहे तो ढासळलेला आहे. त्यामुळे आता काल स्थानिक आमदार शिवसेनेचे विश्वनाथ भोईर यांनी येथे येऊन पाहणी केली आणि ठेकेदारावर आगपाखड केली. त्यानंतर मोठा गदारोळ झाला होता. त्यांनी आंदोलन करण्याची भाषा केली होती आणि त्यांनी ठेकेदाराला लवकरात लवकर हजर करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे आता पुन्हा एकदा इथे काम सुरू झालेलं आहे. तर आज इथे जे पुरातत्व खातं आहे त्याचे काही अधिकारी येऊन त्यांनी शहनिशा पाहणी सुद्धा केलेली आहे. नेमकं काय कारण घडलेलं आहे, कारण की एक जवळजवळ वीस फुटावर दोन भिंती आहेत, आपण त्या पाहू शकता की त्याच दोन्ही ढासळल्या असल्यामुळे आता ह्या पूर्ण भिंती काढून नवीन करण्यात येत आहे आणि जे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे अशी जी बोंब होत होती ती त्या अंतर्गत आता एक वेगळं काहीतरी मटेरियल वापरून आणि तांत्रिक अशा बाबी तपासून एक वेगळ्या प्रकारचं इथं काम होताना दिसणार आहे आणि लवकरात लवकर ही पूर्ण भिंत हटवून इथे कामाला सुरुवात केली जाणार आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण.
आता जसं आर्किओलॉजीच्या सरांनी देखील सांगितलं, इथे आपण लाईम कॉन्क्रीट हे मटेरियल वापरतो, जे ॲक्च्युली आपल्या आर्किओलॉजिकल गाईडलाईन्सनुसार मटेरियलची जी आपली परमिशन आहे तेच मटेरियल आपण वापरतो. There is no cement concrete used ह्या कामासाठी. तर लाईम कॉन्क्रीट करून आणि जे you C R भिंत आपण म्हणतो तर त्याचं आपण बांधकाम करणार आहोत आणि ते एकदम टेक्निकल टेक्निकली साऊंड असणार आहे. त्याच्यात काही इश्यूज येणार नाही आहेत. हे फक्त अवकाळी पावसामुळे जे सॉईल आहे ते लूज झाल्यामुळे त्याचं प्रेशर वाढल्यामुळे ते ॲक्च्युली झालेलं आहे.
जे ही you C R बांधकाम आहे, या बांधकामाचं काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही. या बांधकामाच्या पाठीमागे जी सॉईल आहे ती काढणं चालू करायचं होतं, तेवढ्यात ह्या पावसामुळे ती जी भिंत आहे म्हणजे सॉईल ती एक्सपांड होऊन थोडासा हा भाग चालू असलेला प्रोग्रेस तो प थोडा पडलेला आहे. त्याच्या पाठीमागची माती काढून त्याच्यात जे टेक्निकली आहे जसं सॉईल म्हणा, आपलं सँड आणि बोल्डर वगैरे क्लिअर करून ही भिंत पुन्हा बांधणार आहे.